नमस्कार, मी सोनल तारो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन माहिती. अशा आपल्या व्हिडिओची सुरुवात करणारी सोनल. ही कहाणी आहे अतिशय गोड आवाज असणाऱ्या मुलीची. तिने आपल्या बालवयापासून शासकीय निम शासकीय कार्यक्रमासाठी निवेदिका म्हणून आवाजाची जादू विखरली. सोनल सुनील तारो या बाल निवेदिकेचा जन्म छत्रपती संभाजीनगर जिल्हा असलेल्या करमाड गावामध्ये 13 ऑक्टोबर 2011 रोजी झाला. बालपणापासूनच सोनलच्या आवाजात एक वेगळीच जादू होती. माहितीपर व्हिडिओ बनवण्यास तिने बालपणापासूनच सुरुवात केली. सुरुवातीला शेअर चॅट, फेसबुक, इंस्टाग्राम, नंतर यूट्यूब या माध्यमातून ती माहितीपर व्हिडिओ बनवत असे. हळूहळू तिच्या गावाची कीर्ती करमाड गाव व परिसरात पोहोचली. त्यानंतर एक वेगळं समीकरणच तयार झालं. करमाड गावामध्ये किंवा परिसरात कुठला कार्यक्रम असला तर निवेदिका म्हणून सोनलचीच निवड केली जात असे. जाहिरात करणाऱ्या सर्व गाड्यांवरती सोनलचा आवाज हळूहळू प्रसिद्ध होऊ लागला. सर्वसामान्य रील न बनवता शासकीय रील बनवण्यामुळे सोनल शासकीय विभागामध्ये प्रसिद्ध झाली. RTO विभाग असो, रेल्वे विभाग असो किंवा वाहतूक विभाग असो, या सर्व विभागांमध्ये सोनल तारो आघाडीवर होती. सोनलचे पहिली ते सातवी पर्यंतचे शिक्षण एका सरकारी शाळेमध्ये झाले. गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तरी ऑडिओ क्लिप सोनलच्या आवाजातच रेकॉर्ड व्हायचे. तिच्या गोड आवाजामुळे ग्रामपंचायतीने वेळोवेळी तिचा सत्कार व कौतुक देखील केले होते. हळूहळू सोनलचं नाव सर्व दूर परिसरात पोहोचले होते. निवडणुकीच्या काळात मतदार जनजागृती मोहिमेमध्ये विशेष भाग घेऊन सोनलने त्यावरती आधारित व्हिडिओसुद्धा बनवले होते. विकसित रेल विकसित भारत या मोहिमेत विशेष भाग घेतला. सिकंदराबाद रेल्वे अधिकारी यांच्याकडून कौतुक व सन्मान चिन्ह मिळाली. एका मोठ्या कार्यक्रमाप्रसंगी सोनलचा स्टेजवर सत्कार देखील करण्यात आला. लहानपणी सोनल स्वतःची डायरी सुद्धा लिहत असत. शाळेत झालेल्या घडामोडी, बालमैत्रिणींसोबत केलेली धमाल अशा गोष्टी लिहत असत. घरगुती कामात मदत करणे, मार्केटमध्ये जाणे, UPI payment करणे या सर्व गोष्टीही आता सोनल शिकली होती. तिचे वडील व ती दररोज संध्याकाळी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करायचे. तिचे वडील तिला नेहमी सांगत असत की आता तुला इथून पुढे जाऊन खूप सारे पुस्तकं वाचावी लागतील, जेणेकरून तुला खूप सारं नॉलेज मिळेल. सर्व काही सुरळीत चालू होते, पण नियतीला मात्र हे मंजूर नव्हते. 18 जून 2024ला सोनल आजारी पडली आणि हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. 18 जूनला शाळा उघडणार होत्या, पण सोनल शाळेत आलीच नाही. ब्रेन स्ट्रोक या गंभीर आजारामुळे 21 जून 2024 रोजी सोनल हे जग सोडून गेली.
शाळेतील तिचा रिकामा बेंच आजही तिची वाट बघतोय. कमी वेळात खूप सारे आठवणींचे धागे गुंफून सोनल आपल्याला सोडून गेली. तिच्या आठवणीची सर्व वृत्तपत्रांनी दखल घेतली. तिला निरोप देताना गावकरी सुद्धा भावूक झाले होते.
अखेरचा तुला दंड, तुला दंड, तुला दंड, तुला दंड, तुला.